नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देव्हाऱ्यात घंटी ठेवली असेल तर ती कोणत्या दिशेला ठेवावी, कोणत्या जागी ठेवावी, त्याचबरोबर घंटी कधी वाजवायची नसते, घंटी वाजवण्याचे नियम काय आहेत, घंटी वाजवताना या चुका करू नका, त्याचबरोबर यावेळी घंटी वाजवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, मग ती वेळ कोणती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आपल्या मंदिरामध्ये जी घंटी आपण ठेवतो तिला मंदिरात एवढं महत्त्व का आहे व ही घंटी वाजवल्यामुळे आपल्यावर काय प्रभाव पडतो याविषयीची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये देवांची पूजापाठ करण्याची परंपरा प्राचीन काळापासूनच चालत आलेली आहे व प्रत्येकजण आपल्या आराध्य देवांना, आपल्या इष्टदेवांना आपल्या सुविधेनुसार आपल्या देवाऱ्यात स्थापन करत असतो. देवांना देवाऱ्यात स्थापन करून त्यांची नित्य नियमाने श्रद्धेने पूजा केली जाते. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहतं आणि नकारात्मक ऊर्जा सुद्धा कमी होते. पण पूजापाठ करण्याचे काही नियम असतात, त्यांना आपण नजरअंदाज करतो, त्यामुळे आपल्याला पूजापाठ केल्याचं पूर्ण फळ मिळत नाही. तर मंडळी, आपण या चॅनलमध्ये कुंडली, हस्तशास्त्र, वास्तुशास्त्र, पंचांग व अध्यात्म या विषयीची माहिती पाहत असतो. आपण देवाऱ्यामध्ये जी घंटी ठेवतो त्या घंटीचं महत्त्व पाहूया. तर मंडळी, आपण घरी घंटी वाजवतो, पण ती कसं वाजवावी त्याचे सुद्धा नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. शास्त्रामध्ये देवासमोर घंटी वाजवण्याचे खूप महत्त्व सांगितले आहे. घरामध्ये घंटी वाजवल्यामुळे देवाकडून येणारी सकारात्मक ऊर्जा सर्व घरामध्ये पसरत असते व घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा समूळ नाश होतो. हिंदू धर्मामध्ये जसं कलशाचं, शंखाचं, देवी देवतांच्या मूर्तीचं महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व घंटीचं सुद्धा आहे. तर मंडळी, पूजापाठ करतेवेळी घंटीशिवाय ती पूजा, ते कार्य अपूर्ण आहे. पूजापाठ करतेवेळी आपण घंटी का वाजवतो, त्याचे कारण काय, याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, आपल्या मंदिरामध्ये जी घंटी आपण ठेवत असतो तिच्याकडे लक्ष देऊन बघा, त्यावर तुम्हाला गरुड दिसेल. म्हणूनच घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या घंटीला गरुड घंटी म्हटलं जातं. गरुड घंटीद्वारे देवतांना आमंत्रण करण्यासाठी, देवांना आवाहन करण्यासाठी या घंटीचा उपयोग केला जातो.
तर मंडळी, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की घंटीला नेहमी पूजा करूनच वाजवलं पाहिजे. बिना पूजा करता घंटी वाजवल्यामुळे देवांची पूजा केल्याचा किंवा घंटी वाजवल्याचा कुठलाही फायदा आपणास मिळणार नाही. तर मंडळी, आपण देवपूजा झाल्यानंतर घंटी वाजवत असतो, यामुळे आपल्या घरातील वातावरण खूप प्रसन्न आणि पवित्र होतं. घंटीचा सुंदर मधुर नाद हा देवांचे स्वागत करण्यासाठी केला जातो. आपण जेव्हा सर्व विधिविधानानुसार पूजा करतो त्यामध्ये घंटीचे महत्त्वाचे कार्य आपल्याला पाहायला मिळते. आपण जेव्हा सर्व विधिविधानानुसार पूजा करतो त्यामध्ये घंटीचं महत्त्वाचं कार्य आपणास पाहायला मिळतं. पूजा पूर्ण झाल्यानंतर घंटानाद अवश्य केला पाहिजे, नाहीतर आपण केलेली पूजा अपूर्ण मानली जाते. पण काही लोकांना याचे महत्त्व माहीत नसल्यामुळे ते सामान्य गोष्ट आहे म्हणून सोडून देतात व घंटी वाजवत नाहीत किंवा काही लोक घंटी वाजवायला विसरतात. तर मंडळी, घंटीच्या ध्वनीमध्ये लक्ष देऊन बघा, ओंकारचा भास आपणास होत असतो. ओंकार असा आवाज घंटीच्या मधुर नादामधून निघत असतो. म्हणूनच घंटीला देवता समान म्हटले गेले आहे. जसा आपण जसे आपण अन्य देवी देवतांची पूजा करतो तसेच घंटीची सुद्धा पूजा केली पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपण पूजा झाल्यानंतर घंटी वाजवत असतो, पण देवांना जल अर्पण करताना म्हणजेच देवांना आंघोळ घालताना, देवांना नैवेद्य दाखवताना किंवा दिवा लावतेवेळी, नैवेद्य अर्पण करतेवेळी घंटी वाजवली पाहिजे. असं केल्यामुळे आपली पूजा संपन्न मानली जाते. असं केल्यामुळे आपली पूजा परिपूर्ण मानली जाते. घंटी वाजवताना मंत्रजाप अवश्य करावा. मंत्र आपण कोणताही म्हणू शकता. यामुळे आपल्यावर खूप चांगला सकारात्मक प्रभाव पडत असतो. म्हणूनच सकाळी व संध्याकाळी घरामध्ये घंटानाद केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक प्रभाव पडू शकतो. संध्याकाळी घरामध्ये घंटानाद अवश्य केलाच पाहिजे. देवाऱ्यात योग्य पद्धतीने घंटी कशी वाजवावी, घंटी वाजवण्याचे शास्त्रात कोणते नियम सांगितले आहेत बघा. घंटी वाजवताना अंगठा वरच्या बाजूला करूनच अशा प्रकारे घंटी वाजवली पाहिजे, तरच देवासमोर घंटानाद केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होते. सकाळी देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावल्यानंतर घंटानाद अवश्य केला पाहिजे. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे पूजा व्यतिरिक्त घंटी चुकूनही वाजवू नका. यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होते. सकाळी व संध्याकाळी पूजा करतानाच घंटी वाजवावी, इतर कोणत्याही वेळेला घंटी वाजवू नये. घंटी वाजवताना घंटीचा आवाज गोड मधुर आलाच पाहिजे, तरच आपणास घंटानाद केल्याचे पुण्य प्राप्त होते, तरच आपणास घंटानाद केल्याचा लाभ प्राप्त होऊ शकतो. तर मंडळी, मनात कशाचा तरी राग आहे, चिडचिडपणा वाढलेला आहे, टेन्शन खूप आहे आणि तुम्ही घंटी वाजवताय, तर याचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडू शकतो. म्हणूनच कधीही टेन्शनमध्ये असताना, चिडचिड करत असताना, रागराग करत असताना घंटी वाजवू नये. यामुळे संपूर्ण घरात नकारात्मक ऊर्जा भरून जाते. ज्या घरात सकाळी व संध्याकाळी घंटी वाजवली जाते त्या घरातील वातावरण पवित्र व सकारात्मक आणि मधुर होत असतं. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट झाल्यामुळे आपल्या प्रगतीचे द्वार उघडत असतात. घरातील लोकांची प्रगती यामुळे होत असते. अडकलेले काम आपले पूर्ण होऊ लागतात. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये घंटी देवांच्या उजव्या भागाला म्हणजेच आपल्या डाव्या भागाला ठेवावी. हे स्थान घंटी ठेवण्यासाठी शुभ मानले जाते. घंटीच्या ध्वनीला ओंकार स्वरूप मानले जातात. तर देवाऱ्यामध्ये गरुड घंटीचे महत्त्व फार जास्त आहे. गरुड हे विष्णू भगवान यांचे वाहन आहे आणि ते विष्णू भगवान यांना अतिशय प्रिय सुद्धा आहेत. विष्णू भगवान यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना घरामध्ये बोलावण्यासाठी आपण गरुडाद्वारे म्हणजे त्यांच्या वाहनाद्वारे आपण देवापर्यंत लवकर पोहोचू शकतो. जसं की महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण नंदीच्या कानात आपली इच्छा सांगतो. तसेच जर आपणास विष्णू भगवान किंवा माता लक्ष्मीकडे काहीतरी इच्छा मागायची असेल तर त्यावेळी आपण गरुड घंटी वाजवताना आपली इच्छा देवांना जरूर सांगावी. त्यामुळे आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ शकते. जेव्हा आपण देवासमोर घंटी वाजवतो त्यावेळी आवाजाच्या रूपाने जे तरंगे बाहेर पडतात, जो आवाज जो आवाज बाहेर पडतो त्यामुळे एक औरा निर्माण होतो. त्यातील ऊर्जा खूप पवित्र आणि शुद्ध असते. ती आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाची व लाभदायक मानली जाते. यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होतं. म्हणूनच देवाऱ्यात घंटी असणे आवश्यक आहे. पण घंटी वाजवण्याचे काही नियम लक्षात ठेवलं पाहिजे. घंटी वाजवताना तिची पूजा करूनच घंटी वाजवली पाहिजे. त्याचबरोबर देवांना आंघोळ घालताना, देवांना नैवेद्य दाखवताना घंटी वाजवली पाहिजे. त्याचबरोबर सकाळी पूजा करताना व संध्याकाळी दिवा लावताना घंटी वाजवली पाहिजे. इतर वेळी चुकूनही घंटी वाजवू नका. असं केल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा भरू शकते. हिंदू संस्कृतीमध्ये घंटी वाजवणे म्हणजे देवांना आव्हान करणे असा अर्थ होतो. देवांना आमंत्रण देणे यासाठी घंटी वाजवली जाते व घरामध्ये घंटी नसेल तर आपण देवांना आव्हान कसे करणार, यासाठी देवाऱ्यात घंटी अवश्य ठेवलीच पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.